नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. या घराची प्लॉट साईज आहे बाराशे स्क्वेअर फूट आणि या घराची दिशा आहे उत्तरमुखी. या घराचं बांधकाम आहे पंधराशे ते सोळाशे स्क्वेअर फूट आणि या घराची किंमत आहे बासष्ट लाख रुपये. या घराचं लोकेशन आहे नवसारी परिसर, अमरावती. बघू शकता या घराच्या सुरुवातीला लोखंडी गेट आहे, समोर घराच्या पार्किंग आहे. या ठिकाणी दोन कार बसेल आणि दोन ते तीन टू व्हीलर बसेल इतकी जागा आहे. समोर फ्रंटला दरवाजा आहे जो की लाकडी चौकटीमध्ये फिट केलेला आहे. घराच्या आत आलो असता हॉलमध्ये पी ओ पी आहे. वॉलला कथ्या आणि फिक्कट पिवळ्या कलरमध्ये रंग दिलेला आहे आणि हॉलमध्ये दोन बॉक्समध्ये वरती पी ओ पी आहे, ज्यामध्ये चार लाईट बसवलेले आहे. हा हॉल आहे. हॉलमधूनच आपल्याला किचनमध्ये आणि बेडरूममध्ये पण जायला दोन दरवाजे दिलेले आहे. किचनमध्ये आलो असता बघू शकता किचन आपल्याला एल शेपमध्ये दिलेलं आहे. किचन वट्यावरती सज्ज आहे. किचनमधून बघू शकता आपल्याला मागील ओपन स्पेसमध्ये पण जाता येते आणि बेडरूममध्ये पण जाता येते आणि समोर फ्रंटला दिलेला आहे हॉल. हा किचन आहे. किचन एल शेपमध्ये आहे. किचनच्या वट्यावरती जवळपास चार बाय सहाची विंडो आहे आणि एक विंडोच्या वरती सज्जा दिलेला आहे. यालाच लागून बेडरूम आहे. बेडरूममध्ये पण एक सज्जा आहे आणि यामध्ये पण आपल्याला पी ओ पी केलेली दिसत आहे. शेवटी बेडरूमच्या एक अटॅच संडास बाथरूम दिलेला आहे, तर ते बघूया आपण जाऊन. बघू शकता या ठिकाणी वेस्टर्न पद्धतीचं टॉयलेट बाथरूम या बेडरूममध्ये अटॅच आहे आणि वरती पी ओ पी बघू शकता. सुंदर असं घर आहे. या ठिकाणी खाली जवळपास कॉमन संडास बाथरूम आहे जो की भारतीय पद्धतीचा आहे. तर अशा प्रकारे खाली हॉल, बेडरूम, किचन आणि एक मास्टर बेडरूम आणि एक कॉमन संडास बाथरूम. वरती जाऊया. वरती जाण्यासाठी साईडनंच पायऱ्या काढलेल्या आहे. बघू शकता पायऱ्याला टाईल्स बसवलेले आहे आणि बाजूला स्टील फ्रेममध्ये काचेची रेलिंग लावलेली आहे. सुरुवातीला हॉल आहे. हॉलमध्ये जाण्यासाठी या साईडनं आपल्याला पायऱ्या आहे ज्या की वरती येत आहे. या साईडनं हॉलसाठी दरवाजा दिलेला आहे. बघू शकता काचेचा दरवाजा पण आहे हॉलमध्ये, त्याला एक लोखंडी फ्रेम बसवण्यात येईल. तर अशा प्रकारे या घराचा आजूबाजूचा परिसर आपण या ठिकाणी बघत आहोत. सुंदर अशा एरियामध्ये हे घर स्थित आहे आणि खूप छान असं या घराचं एलिव्हेशन आहे. हॉलमध्ये वरती पण बघत आहे तुम्ही पी ओ पी केला आहे आणि कत्था कलर या घराला दिलेला आहे.
आणि वरती हॉल आहे, हा कॉमन टॉयलेट बाथरूम आहे आणि एक बेडरूम आहे मास्टर. बघू शकता ही मास्टर बेडरूम आहे. या ठिकाणी एक सज्जा काढलेला आहे आणि टॉयलेट बाथरूम पण या ठिकाणी अटॅच आहे, जे की वेस्टर्न पद्धतीत आहे. तर अशा प्रकारे हे थ्री बी एच के घर आहे, सेमी फर्निश घर आहे आणि या घराची किंमत बासष्ट लाख रुपये इतकी ठेवलेली आहे. जर कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल किंवा हे घर बघायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. पुन्हा एकदा आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. धन्यवाद.